लाल
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान की
की जय.
चैतन्य लक्ष्मण बापू की
जय.
आज हमारी मातोश्री झिंगाबाई उर्फ जनाबाई हजारी चव्हाण मेलून जायनं
हा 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 तेरा दन वेगे.
तेरा दन वेगे.
हा
संत केमेलेच पिकलिया सेंदे कडूपणा गेले तैसे आम्हा केले पांडुरंगा.
पांडुरंगा.
म्हणजे मनक्या जन्मे आयच
आओ
कीर्ती रूपे ती पग जाणू करण कस जसं डोकरी आडी कीर्ती रूपे ती पकन चलेगीच.
हा हा हा
आणि एकेरो अतिथी तांडे माहिरे नायक कारभारी असावी डाये साणे पुढारी
हा
हमारे पदम सिंह महाराज,
हा हा
हमारे राजू भाऊ डोकरी आडी रो छोरा याडी चलेगी करण आवडा भव्य मोठो कार्यक्रम कर्या मायचं.
हो हा हा
आणि हे भव्य मोठो कार्यक्रम आहे हमार कंजी छोटीशी सेवा आईच हे सेवार माध्यमे ते कार्यक्रम करणूच वरस काय के मेलेच ए सदा सर्वदा योग तुझा घडवा
हो वा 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 हा आहा
ए सदा सर्वदा योग तुझा घडवा.
सर्वदा
ए तुझे कारणी देह माझा पडावा ए तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी दे माझा पडावा,
ए तुझे कारणी देह
तुझे कारणी दे माझा पडावा.
ए उपे तू नको गुण म्हणता अनंतात ए उभे तू नको गुण म्हणता अनंता. ए मागणी हेची तीरा दाता ए मागणी हेची तीरा दाता.
हो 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 हो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेस तू नको गुणवंता हनुमंता प्रभू परमात्मा.
आहा हवा हाव
मागणी छ, मागणी पर कार्य छ. मागणी अशी छ की हमारे याडीन जाईन तेरा दन वेगे
हाव
या तू चलेगी ती ही माहोल सोडून चलेगी ती.
हा हवा
पण प्रभू तारकन एकच विनंती छ की याडी जो छ राजूभाऊ अंदुरो जो परिवार छ वो परिवार केरो छ की या तू जलगी जन्मे माहिती सोडून चलेगी ती.
हवा हा हवा
ये प्रभू कनकीची प्रभू तो एकच विनंती करायचा की तारकन एक रज धुळे कन पगे कन जी हमारी मातोश्री यायचं म्हणून कर्म धर्म संयोग येते म्हणून जको सदगती लगाव.
हा हा हवा हा हा हवा वा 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 हवा
एक मागणी छ. मागणी तो दी तीन प्रकारे रच मामा.
हाव नी रचनी.
कत कत काही मागणी करणू वेगळी बात छ.
हा हा हवा
वरसो जेन केमेलेच बंजारा समाजेमा गोळ आणि घी घिटो आंगेरो जलम कुण दिटो.
वा रे वा कोण दिठो हा अंगेरो जलम कोण दिठो हाव रे हा हवे
काही केमेलेच गोळ आणि घी घिटो आंगेरो जलम कुण दिठो. याडी चलेगी कर्म धर्म संयोग ती चलेगी पण आंग कुळसो जन्म आय
हा हा केतु आहे हा हा हा
केतू आईनी. पण या जते तोडी गोळ खायती जको छाती मोकळ होत ही हमारी जी दुःख भरी छातीच ही मोकळ करेल आणि घी खायती जको मातो भेजो चालच म्हणजे आईवाळो जो दुःखच ही दुःख नाहीसे करे वासू जको घी खाणू पडत.
हवे हा हा हवे हवे वा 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 हवे वा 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 हा वा रे वा हवे भोगे वासू हा हवे
हमारे समाज में के दिने आपच ये मृत्यू लोकच मृत्यू लोक जन्म वसे वासूच. अरे जन्म फक्त भोगे वासूच, जन्म भोगे वासूच. वरासू सेवा सेवा हरी नाम करा. जेरो बंजारा समाजेरो दैवत कचा वो बंजारा समाजेन थोडा आराध्य करा.
हा हवे
सेवा हरी रे
सारे राव लगा पलतीरा
मारो हरी रे
सारे राव लगा पलतीरा
ए सेवा हरी रे
राव लगा पलतीरा
मारो हरी रे.
बाले राव लगा पलतीरा
ए जंगल विडो दाडी माई विडो. ए बापू
हा
तारो समाज जंगल विटे अरे रानो रान विंडे तांडेम कोनी रा अरे जंगले भटक्याळो मारो समाज
हवे हा हा हवे हा हा हवे
मारो हरी रे सेवा हरी रे.
जंगल भिंडे वाळो. अरे तांडा तांडा कोणी मालम रे रे, तांडा तांडा कोणी मालम रे, પછી तांडा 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 मालम कोणी र, પછી दुःख जो हमारे पडो जना जना नजरी लागते ते जना जको तीन दनेम करतानी कार्यकरण मोकळे वेजावा, तीन दनेम कार्यकरण मोकळे वेजावा.
हवा आहा वा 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 हवा आहा हवा हवा टाइम कोणी होत रे अंगाडी हवा
आबई ते टाइम कोणी र, પછી तेरा दनेरो कार्याला दे मायो जेन ब्राह्मण समाज આપણે जे बाई घाल दिलो आणि ब्राह्मण समाज जको आज जो कार्य छ ये विधिपूर्वक चालत, विधिपूर्वक रो कार्य छ.
हा हा हवा आओ हवा रे हा हा वा वा वा
सेवा हरी रे हमारो हरी रे. ए सत्कार पत्कार जागे रोजत करे सतेम क्यो पतेम क्यो सत काहीच पत काहीच
हा तेमा हा हवा
मारो हरी रे. देवा ए सते वासुरे देखण गुरु ज्ञान
ए बोल बोल
ए तपे वासुरे बगेरे वाने बगेरे वाने
आहा हा
मारो हरी रे. सेवा हरी रे. हो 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 सत्कर पत्कर जागेरो जतकर हमार काही गतवेरीज मामा एवढी सत कोणी देख रे, सत काही केमचा पत केमचा, सत आणि पत सोड दिलेच आणि फक्त जय जय सेवा हरी कर रे.
जागेर जतकर हवे आवनी हा पत कोण देख रे आहा आवा आओ हा हा कोण जा कुकाय जमी हा जमेने
नु जमा काय मामा सेवा हरी रे. मारो हरी रे भारे रावल रावल ए गुरु नरे के दुलाना बोरायो
हा
ए गुरु नरे रे के दुला बोरायो
हा
ओ तोरा देना कोरी आयो नी रे.
सेवा हरी रे. गोर केसुला नाही मोरायो.
हावने
गोर कोसुला नाही मोराय केला गो, पण आबे तोडी गोर केसुला नाही मोर रे कोणी.
हा हा
केसुला मासी काही शक्तीच हमारे तर थोर मंडळी बेटीचा.
आवा हावने
अरे जे तावडो जर लाग जावं तो वन जको केसुलार जको हंगोळी केसुलार पाणी हंगोळी करावं तो लोक मिट जावं,
डोकरी आडी सिपका मारव मुंडे.
सिपका रोग मिट जावं.
हा हवा
पण तू गोरमाटी किंवा केसुला नाही मोराय रो, मार गोरमाटी केसुला नाही होतच मुरजारेच रे, होतच मुरजारेच
हावने हा हा
सुका जारेच.
हवा हा हा हवा हा हा हवा
आज कार्याच मारे याडी रो व याडी कू सदगती लागे वर पार कार्याच. ए जन्मेन गाली तार झोलो हलाई रे सदगुरु दुनिया वताई रात.
बोल बोल.
ए जन्मेन लाई तार पाललो हलाई रे, ए जन्मेन लाई तार पाललो हलाई रे. जन्मेन लाई झोलो हलाई याडी दोन दुनिया वताईच.
पाणो आलाय. हा हवा दुनिया हवा
याडी काही वताईच बाबा. तुलसीदास मापारी आणि हमारे हरिभक्त पारायण धनराज महाराज येणू संवती एकवीस रुपये आणि तुलसीदास मापारी येणू संवती एकवीस रुपया.
हा हा
धन्यवाद धन्यवाद. पण याडी काय किती जन्मेल नाही झोळ हलाई.
धन्यवाद धन्यवाद. हा हवा हा
अरे बाबा तो दुनिया वताईच.
वतायचं वतायचं.
पण आपण याडी बापेर उपकार भूल जावचा.
हा हा हवा हा
ये कार्यक्रमच वरवासुरच, ये कार्यक्रम वरवासुरच. दुःख विसरावे पिकल्या सेंदे कडूपणा गेले तैसे अम्मा केले.
पांडुरंगा.
पण पांडुरंगा रूपेन जर जायचं हे जन्मेन लाई मारे हा ए
हा हा दुनिया
ए नवमी नाना बदान पेटे मवगाई रे पेटे मवगाई.
बोल बोल.
ए ए
हा हा
ए नवमी नाना बदान पेटे मवगाई रे पेटे मवगाई.
बोल भिया बोला.
ए नव नाडी रो बाळा दूध पराई रे दूध पराई.
हा हा हा
ए खाटो मिठो खान तोर जागे
तोरा दोहे आवाज आई रे दुनिया आई
ला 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 ले चल
रे
हो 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 मामा शिरा जास्त खाल्लो काय र
हा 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 चहा जास्त आहे.
याडी काय कितीच नऊ मिना नऊ दन जन्मेन पेटे मोगाई नव नाडी रो बाळा दूध पराई खाटो मिठो खान तोन दुनिया वगाई रे.
हा बा. हा. दूध पराई. हा बा.
आपण जर केला गे या मज को आज वरणेर भाज वरण बनायचो आत्रा खाल.
हा हा बा.
अरे याडीनं जेटे मेना जको सर्दी ताव र बेटा जन आपण वो याडी साऊन देखे कोणी.
हा. हा हा आओ.
अरे याडी तोन खाटो खेदी मारो बेटारो दुःख कमी एक करंज रे.
हा बा.
तारवासू खूप काही काबाड कष्ट कितीच वरवासू कच ए राजू बिया रे बेटो भजने मा
हा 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 बा. बोल बोला.
ए याडी कार्यारो लगा दिनो ध्यान लगा दिनो दान एक से एक रे विदो कीरा जोदाना रे.
ए बोल भैया बोला. बोला दुनिया बताई रा बोला धोला रे यारी बोला दुनिया बताई रा.
हो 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 मामा थोडाफार झोके झाके ती
हा काय भजन तुटी जाय थोडा बरोबर.
झोके झाके ती संक्रांतेरो कर छ अन संक्रांतेर जरे माई जको पहिले पहिले लोक कच की संक्रांतेर कर किरेन जको आचो तो कर कर्या होच बाबा दुगाई उगाडरोची
हा आवने. हा हा
हमारे राजू भाऊ.
हा हा बा.
अरे यार चलेगी. अरे बाबा अरे जन्मेमची एक वेळेस याडी बाप मला रे आजी तार घरे माहिती याडी चलेगी.
हाव. वा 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 वा. हा हा
बेटा जर कधीतरी जामनेरेन चले गवी पतो जर कधीतरी रांगणे रमरविय अरे एकमेव माया छाया असीच मारो बेटा मारी याडी हीच एक ध्यान करायचं की मारो बेटा जामनेर ती सांजे तोडी घर कोण आयो आठवण चार चार वेळेस जते तोडी बाटी खायनी मारिया ए फुले मा फुले फुले जाई रे
आओ. हा. आओ याडीच. हा. हवे. हा हा बोल बोला. हा हा
ए फुले मा फुले रे फुले जाई रे
बोला.
ए प्रेमे मा प्रेम रे प्रेम याडी रो.
हा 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 हवे.
बाबा काही काय याडी उपकार खूप काही उपकार छ.
हा हा हवे.
ए फुले मा फुले रे फुले जाई रो
बोल बोल.
ए प्रेमे मा प्रेम मारो झिंगे याडी रो ए करताणी उतोरे दुनिया
हा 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 बताई रे यारी बोला दुनिया बताई रे.
ए जन्मे न लाई तारी झोळी.
हलाई रे यारी बोला दुनिया बताई रे.
हो हो.
याडीर उपकार अनंत छ.
हवे.
पण या काही वस्तूचा अरे याडी याडी बंजारा भाषेम याडी असो शब्द छ.
हा हा. हवे. वा वा वा.
ओम जको माया भरीच फुले फुल जाईरो प्रेम रेम प्रेम मार याडी रो या मा झिंगे याडी रो.
हवे. हाव. याडी रो.
अरे सारी परिवारेन घट्ट पकडन रकाडी वाली मारिया आज जगे माहिती सोडून चलेगी. राजू भिया वनुरो जोई परिवार छ परंतु याडी मळेरी रे याडी मळेरी याडी री माया मळेरी.
हवे. वा वा वा.
ए पेटे मा तारी बाजू कोसला लर भांडी
बोल बोला.
याडी मारो बेटा खाय मारो नात्या खाय
हवे. हा हा. हाव.
ए खोवेरो खाणू तारे कोसला र बांधी.
बोल भिया बोला.
ए दन रात कोण किती संसार उभो किती
याडी तोला दुनिया वताई रा.
ला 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 हा.
तोला दुनिया वताई रा.
ए खोसरे तारो
आहा.
ए घर बनाई
बोल भिया बोला.
या ए मारो बेटा खाए कारण खेती बनाई रे खेती बनाई.
ए हा हा हा.
ए मळे आणि माया ओन चले गी घाई रे
याडी तोला दुनिया वताई रा.
ए जन्मे न लाई ओन.
ढोल आलाई रे याडी तोला दुनिया वताई रा.
हो हो हो. या याडीरो प्रेम अनंत छ.
हवे.
एक छोटीशी वात के जाऊ छू एक छोटीशी वात के जाऊ छू.
हाव. हा. हाव ने.
अरे याडी बाप काबार कष्ट करन चोरान शिकाय याडी बाप काबार कष्ट करन छोरान शिकाय.
हाव.
एक राजू महाराज राजू बियाच येन शिकाय वासू याडी बाप सगो खूप काबार कष्ट किदे.
हवे. हा. हवे. हा हा.
अरे काबार कष्ट करतानी बाप आणि याडी दोहेन खेती लिदे पाच एकर वावर लिदे आणि पाच एकर वावर लितानी वो बेटा वासू जको अरे बेटा शिक्षण शिकायचं करन वो याडी बाप जको पाच एकर वावर येस्तानी वो जको एमबीबीएस डॉक्टर किदे एमबीबीएस डॉक्टर किदे.
हवे. हा. हवे. हवे. हा हा.
आणि डॉक्टर करिअर बाद में वो विचार जको ये तो नोकरी न करता ये तो नोकरी न करता मुंबई सारखे ठिकाणी चले गे मुंबई सारखे ठिकाणी चले गे या.
हवे.
पण तू मुंबई सारखे ठिकाणी जायर बाद में याडी बाप जके कन जमीन कोण रेगी अरे खायन धान्य कोणी रेगो अरे मोल मजुरी करेन शरीरम ताकद कोणी रेगी मोल मजुरी करेन शरीरम ताकद कोण रेगी या.
हवे. हा. हवे. हा हा. हवे.
पण बेटा जासू जको आत्रा काबार कष्ट करतानी बेटा वासू काबाड कष्ट करताना याडी बाप जको इथं येर दाट वर धाट घर हिंडरेच आणि बेटार वाट देखे.
हा.
अरे लगा लगा फोन, लगा लगा फोन, मारो दुखरोच रे, मारो दुखरोच बेटा, तू करासी आयची, अरे करा मनी ऑर्डर करीची, ही वात के तू के तू.
हा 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 हा
अरे छोरा एक दन देखो, दुसरे दन देखो या छोरा जको डॉक्टर रात्रा बीजी पिसार लालचे मै वो याडी बापेरो फोन कोणी वटायो, फोन कोणी वटायो आणि फोन न वटाता साथ वो दुखेरो विलाज कोणी हो आणि दुखेरो विलाज कोणी हो.
हा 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 हवे हा हवे
अरे घरे मै जको याडीरो मृतदेह पडो.
हा हा
अरे बाप काबाड कष्ट करन पेटेर बाटी बांधतानी या बापार काबाड कष्ट करन एकलो बाप जको मृतदेह कन पडो, लोक जको और कन कोई आईनी.
हाव हा हा
उ बेटा जको बेटा केनो दूसरे लोग फोन लगा, अरे तारी याडी चलेगी कलागो, तारी याडी चलेगी. जन बेटा कसं पडती, अरे बाबा मा अतरा बिजी तू मना टाइम मळे नी, मना टाइम मळे नी, एक काम करो कलागो, तम जको जाओ आणि स्मशान भूमि जातानी अंतदेह करो, म जको जको मोबाईल में आगन डाक दुचू कलागो,
हा हा व्हिडिओ कॉल आहे.
व्हिडिओ कॉल आहे अंतर डाक दुचू. येरवासो आपण काबाड कष्ट करन धन कमावत काही मंगल भिया
हा हा कैक छनी असे याडी बापे वृद्धाश्रम ले जा सोड मेलेच.
कसेन कमाव सर वृद्धाश्रमे मै सोड मिलेच.
हवा
हमार तो धन्यवाद दुचू म राजू भियान.
हा हा
अरे दोई पती पत्नी शिक्षक वेताणीन ही परिवार सुसज्ज वेताणीन याडी रोजो कार्य.
हाव हा हा हवा
अरे जेना भाग्यवान लाभच रे, भाग्यवाना करती भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन.
रघुनंदन वा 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 हवा
येन भाग्य लागत याडी कार्य करेन, न तर केरी केरी कोरोना हात कोणी पडे या.
हा हा
हमारे तो काही वेगो एक जको कोळी रोज कोळी समाजेर मनख्यार, वो कोळी समाजेर मनख्यारो काही वेगो जको रो बाप चलेगो. बाप आत्रा काबाड कष्ट मोर मारताणी तीन वर्ष जेलेम बेट बेटा सुजान बेटो, तीन वर्ष मोर मारताणी मोरेर मटन खराय लोकून मोर मारताणी तीन वर्ष जेलेम जान बेटो, अत्रा काबाड कष्ट किदो.
वा हवा हा हा
आणि जे टेमेन कोरोना एवढी ती लेन चले गे, एवढी ती लेन चले गे, एवढी ती कत घाले परती लग जको वन जको धनगणी बाहेर जको मृत्यूदेह येन जको भान भुनार वाट लगा दिले.
आओ हा हा बाप हा वाट लगा दिले लगा दिले बाळबुळार बादे वो पगे बाहेर कळडा निकळे हो रे.
परती परती जको बाहेर वाट लगा दिले आणि वाट लगायर बादे ये जको जसो जसो बापेर मुंडो बी देखेर कोणी काहीच कोणी पाणी गिणी काहीच कोणी भारेर भार बाळेर चकबे.
हा हा बाय हा
डॉक्टर के दिने येरून मालम छिनी मै बाप छ ककू छ लाये वसो फुकना के.
हा बाय वसो फुकना के हा बाय
आणि तिसरे जण गे आगंडा हे कन वो पगे माहीर जको कळडा सोने चांदीर निकळे.
वो पगे कळडा निकळे. सोने चांदीर कोण हेते वो पितळे रे देव कतले रे
मामा अरे डोकरी डोकरा मरेर बाद मग म्हणून हातेम जर कतलीर बिर तो सोनेर वाटच भेट बेटान,
सोनेर वाटच पण सोनेर वाट
वो कतलेर बिर तो सोनेर वाटच डोकरा काहीतरी कोकण मेल मेलोच काही करा.
पण बापेर कळडा हेतेच कोणी पगे हो.
पण जे टेमेन वदगे जर वो राखे माहिती सोनो सरी के कलडा निकले आणि वो कलडा देखे तो हमारे बाप छे निकलागो, अरे छे नहीं तो जाय तक लागो भांदो कलागो रो मंदिर
हा हा गचपेर गचप बेट जाव कला केनी कोमत.
खेनी मत को लागो भांदो कलागो मंदिर मंदिर भांदना के मारे याडी बाप खूप काबाड कष्ट करत रे ये जन्मे बाप यारे तुम लाखों कष्ट करो.
हा हाओ हा हा हा
अरे लाखों ये राजू भ्यान को तू पाच कोटी रुपया दे दा तोरी याडी सरी की याडी मूर्ती मळ कोणी मूर्ती मळ कोणी वरी छाया मळ कोणी, ही प्रेम छ मारे याडी रो, ही प्रेम छ वरस कच.
कोणी म्हणा हा हा हवे वा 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 हवे हा
ही संत के मिले तर संत कृपा झाली इमारते फळाली.
इमारते फळाली.
ये सारी संतेर कृपा लागायचं, संतेर कृपा शिवाय काही वेळ.
वा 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 हवे हा
कारण येत चाल रोज मुकाबला
हा हा मुकाबला चैचा आली सध्याचीचा
मुका मुका बला, पण आवेशिक बारखोन वाजे आजचं करकर दर.
मुकाला. हा हा हाव करेर मुका.
सुनील छगन चव्हाण हे बापू सोबती भजन मंडळी एकवीस रुपया धन्यवाद. आजचं करकरेरो दन पच वरवासू मुकाबला बी कळणूच, पण जेरो खाचे ज्याचे खावे अन्न त्याचे होय भजन,
हाव हा तेचे खा गावे गुण
ज्याचे खावे अन्न त्याचे होय आज भजन.
अन्न तेचे करावे.
व याडीर भजन भेणू गरजेर छ वरवासू कच संत केदिनेच संतेरो जागे मागणो उपकार
हा गुण गाणूच याडी रो. हा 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 बोला.
मळेनी याडी बापेरे बिना
आहे
ए संतेरो घन उपकार,
अरे ओ
संतेरो घन उपकार. हो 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 हमार बापू क्यो पदम महाराज जन भजन बोलो भजन बोलो भजन बोले मैं खूप अर्थ देतो की संतेर उपकार ये संतेरो उपकार पण मळेनी याडी बापे बिना,
मळे याडी बापे बिना. हा हा वा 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 याडी बापे बिना मळे याडी बापे बिना.
केर बिना मळेनी याडी बापेन जन्म न देते आपले ना.
हा हा कोणी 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 हा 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 हो हा हा
एक भजन बोलते काही युट्यूब चालतो काही, राजू महाराज बोलातो काही, पदम महाराज बोलतो काही, आणि संतोष महाराज Vitthal maharaj केल मला मुरे
हा हा केली कोणी याडी बापेर.
बस केर उपकार छ मारी याडी बापे रुच ए संतेरो संता ए संतेरो उपकार ए लाखो जल मेरी पुण्याई वेना ए यावो यावो रे यावो फराना ओन करणू लागता कार ए संतेरो उपकार.
हा बोल बोला.
हो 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 कोटी कोटी जन्मेरो फेर ये जन्मे माई जो फर फरन आयचा जन केदिने भाग्यवंता घरी भजन पूजन, पण ये जन्मे कोणी ये पूर्व जन्मेरो काहीतरी कर्मेरो फळ रेच जन संतेर उपकार लाग कोण याडी बापेरो आचो कर्म लाग न तो याडी जलमी कादर खान बाप किदोच
हा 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 भजन पूजन वा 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 हा वा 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 हा हा हव
याडी बेटी टीव्ही मन याव साथी याव चाल रो छकच आब.
हाँ हाँ ओ साथी मेरे,
साथी मेरे साथ निभाना और नहीं निभाई तो फेरन लवली लाना, नहीं तो घर को जाना.
हाँ
या सोपाचे मग्यो मामा पर मेदन सिलोड़े मा
हाँ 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 बा. पहिले टाइम पुसलं नाही तर वजू आई जाऊ काही खोका भरत नाही लिहा माल
बिया टाइम के तो सनी खोका पडत ये रस संतेर उपकार जो याडी बापे बिना मळेनी, याडी बापे बिना मळेनी.
हे गो टाइम टाइम हे गो.
तू याडी बाप काही भाग्यवान चावच, पण याडी बाप भाग्यवान कुवच ई करेर वेर बादेम देखा.
हा हा बा. वा वा वा.
हा वरसो आते थोडी मार भजन रूपी सेवा मार याडी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करता आणि ओंदूरचो परिवार दुःख परिवारचा वो दुःख परिवार प्रभू परमात्मा म्हणून एक दुःख सावरेर शक्ती तर सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे ही असो जो संत संतेरो मेळावच ही संतेरो मेळाव बार बार मिळेनी.
हा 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 बा. हा बा.
वरसो मार भजन रूपी सेवा मग येता समाप्त करतो भियो.
हा बा.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. नाम कधी भिया धनी तू येरवासो तोच हमारो रे याओ फराना ओने करणू लागता कार ए तेरे उपकार.
बोल भैया बोला.
हो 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 कोटी कोटी जन्मेरो फेर ये जन्मे माई जो फर फरन आयचा जन केदिने भाग्यवंता घरी भजन पूजन, पण ये जन्मे कोणी ये पूर्व जन्मेरो काहीतरी कर्मेरो फळ रेच जन संतेरो उपकार लाग कोण याडी बापेरो आचो कर्म लाग न तो याडी जलमी कादर खान बाप किदोच
हा बा. हा हा भजन पूजन. वा वा वा. हा बा. वा वा वा. हा हा हव.
याडी बेटी टीव्ही मन याव साथी याव चाल रो छकच आब.
हा हा ओ साथी मेरे,
साथी मेरे साथ निभाना और नहीं निभाई तो फेरन लवली लाना, नहीं तो घर को जाना.
हा
या सोपाचे मग्यो मामा पर मेदन सिलोड़े मा
हा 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 बा. पहिले टाइम पुसलं नाही तर वजू आई जाऊ काही खोका भरत नाही लिहा माल
बिया टाइम के तो सनी खोका पडत ये रस संतेर उपकार जो याडी बापे बिना मळेनी, याडी बापे बिना मळेनी.
हे गो टाइम टाइम हे गो.
तू याडी बाप काही भाग्यवान चावच, पण याडी बाप भाग्यवान कुवच ई करेर वेर बादेम देखा.
हा हा बा. वा वा वा.
हा वरसो आते थोडी मार भजन रूपी सेवा मार याडी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करता आणि ओंदूरचो परिवार दुःख परिवारचा वो दुःख परिवार प्रभू परमात्मा म्हणून एक दुःख सावरेर शक्ती तर सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे ही असो जो संत संतेरो मेळावच ही संतेरो मेळाव बार बार मिळेनी.
हा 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 बा. हा बा.
वरसो मार भजन रूपी सेवा मग येता समाप्त करतो भियो.
हा बा.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. नाम कधी भिया धनी तू येरवासो तोच हमारो.